नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. चला, या ठिकाणी आपण इंग्लिश विषयाची तासिका पाहत आहोत. MTS, BTS सर्व अशा छोट्या मोठ्या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्यासाठी उपयुक्त घटक आहे हा. या ठिकाणी श्रेया परीक्षा असेल, MTS असेल, BTS असेल, मंथन असेल, पाचवी स्कॉलरशिप असेल, अशा सर्व विविध स्पर्धा परीक्षांसाठी हा घटक उपयुक्त आहे आणि अभ्यासक्रमासाठी सुद्धा तुम्हाला हा घटक उपयुक्त आहे. तर हा घटक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ordinal number म्हणजे, ordinal number म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? चला, ordinal number म्हणजे काय आहे सांगा बरं. चला, आता पहा या ठिकाणी ordinal number म्हणजे क्रमवाचक अंक. ordinal number म्हणजे क्रमवाचक अंक आणि cardinal number म्हणजे संख्यावाचक अंक. संख्यावाचक अंक. आपण या ठिकाणी ordinal number पहा, या ठिकाणी फर्स्ट, सेकंड, थर्ड असं म्हणतो, त्याला आपण क्रमवाचक अंक असे म्हणायचं. आणि संख्यावाचक म्हणजे आपलं 1, 2, 3, 4, 5 आपण मागच्या तासिकेमध्ये, कालच्या तासिकेमध्ये घेतलेला आहे, तशा प्रकारचे cardinal number असतात, म्हणजे संख्यावाचक अंक म्हणजेच cardinal number. आपण आज ऑर्डिनल नंबरचा अभ्यास करणार आहोत. तर पहा या ठिकाणी आता फर्स्ट आपण अशा प्रकारे असं लिहायचं असतं. फर्स्ट, फर्स्ट म्हणजेच आता याची स्पेलिंगसुद्धा आपण या ठिकाणी लिहूया. हे फर्स्ट झालं. यानंतर फर्स्ट, सेकंड, सेकंड पहा या ठिकाणी असं 2 लिहायचं आणि अशा प्रकारे यायचं. सेकंड लिहित असताना अशा प्रकारे इंग्रजीमध्ये त्याचं लेखन करत असतात. तिची स्पेलिंग जी आहे पहा या ठिकाणी SECOND, second. हे तुम्हाला महत्त्वाचा भाग आहे. क्रमवाचक संख्या येतात पण ordinal number लिहायचं म्हणलं की तुम्हाला येत नाही, सराव करा त्यासाठी. चला, फर्स्ट, सेकंड, आता हे थर्ड आहे. थर्ड पहा या ठिकाणी अशा प्रकारे थर्ड अशा प्रकारे लिहिलं जातं. थर्ड, थर्डची स्पेलिंग THIRD, third. थर्डच्या नंतर काय येईल मग? फोर्थ. तर फोर्थ असं लिहायचं हो का पहा या ठिकाणी फोर लिहायचं आणि TH. मग फोर्थची स्पेलिंग FOURTH, fourth. यानंतर नेक्स्ट नंबर आहे आपला फिफ्थ.
फिफ्थ हे पहा, या ठिकाणी फाईव्ह लिहायचं आणि TH अशा प्रकारे लिहायचं. फिफ्थची spelling FIFTH, fifth. यानंतर काय येईल मग? सिक्स्थ. सिक्स्थ अशा प्रकारे लिहायचं आणि त्याची स्पेलिंग SIXTH, sixth. हे काय आहेत? क्रमवाचक नंबर आहेत. क्रमवाचक नंबर आपण याला मराठीमध्ये म्हणतो क्रमवाचक नंबर. सिक्सच्या नंतर काय आहे मग? सेवन्थ. सेवन्थ अशा प्रकारे लिहायचं. त्याची स्पेलिंग पहा, SEVENTH, seventh. यानंतर आहे eight. Eighth, eight, EIG, eighth, eighth असं म्हणायचं. EIGH, eighth. यानंतर नाईन्थ. यानंतर नेक्स्ट ordinal number आहे नाईन्थ. नाईन्थ अशा प्रकारे TH असं लावायचं या ठिकाणी याला. आणि नाईन्थची स्पेलिंग पहा, NINE येत नाही येत या ठिकाणी, NINTH, ninth. यानंतर टेन्थ. टेन्थ असं लिहायचं आणि त्याची स्पेलिंग पहा, TENTH, tenth. यानंतर नेक्स्ट नंबर आहे आपला ऑर्डिनल एलेवन्थ. एलेवन्थ अशा प्रकारे लिहायचं आणि त्याची स्पेलिंग पहा, ELEVENTH, 11th. यानंतर नेक्स्ट आहे ट्वेल्थ. ट्वेल्थ म्हणजे 12वी. TWELF, twelfth अशा प्रकारे लिहायचं. यानंतर ट्वेल्थच्या नंतर 13 जे असतं, थर्ट अशा प्रकारे लिहायचं. त्याची स्पेलिंग पहा, THIRTEE, 13th, 13th अशा प्रकारे त्याचं वाचन करायचं. आता यानंतर आहे 14th. 14thची स्पेलिंग पहा या ठिकाणी, FOURTEENTH, 12th NTH, 14th. अशा प्रकारे त्याचं लिहायचं आणि वाचन करायचं. यानंतर आहे 15th. 15th म्हणजे 15. 15ची स्पेलिंग पहा या ठिकाणी, FIFTEENTH, 15th. यानंतर नेक्स्ट नंबर आहे आपला 16th. 16ची स्पेलिंग पहा या ठिकाणी, 16th, SIXTEENTH, 16th अशा प्रकारे लिहायचं. यानंतर नेक्स्ट नंबर आहे 17th. 17th, SEVENTEENTH, 17th. यानंतर पहा 18th. 18th हे अशा प्रकारे लिहायचं आणि त्याची स्पेलिंग पहा, EIGHTEENTH, 17th. यानंतर आहे 19th. आपण cardinal number म्हणजे मध्ये 19 असं वाचतो याचं, तर या ठिकाणी ऑर्डिनल नंबर म्हणजे 19th अशा प्रकारे वाचन केलं जातं. याची स्पेलिंग पहा, NINETEENTH, 19th अशा प्रकारे येते. यानंतर आहे 20, 20th. तर याची स्पेलिंग पहा, TWENTITH, 20th. चला, 21, 21th. यानंतर नेक्स्ट आपला आहे पहा, हे 21 अशा प्रकारे लिहायचं, 21th, 21st, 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 sorry, 21st, TWENTY, 21st. आता फर्स्टची स्पेलिंग माहिती आहे आपल्याला, FIRST, first. तर 20, 22nd, 22 नाही येणार या ठिकाणी, 22nd, TWENTY second, SECOND, 22nd. यानंतर पहा 20, यानंतर 23 अशा प्रकारे लिहायचं आणि त्याची स्पेलिंग पहा, TWENTY 23rd, THIRD, third म्हणजे 23rd म्हणजे 23वा नंबर. मग यानंतर 24th म्हणजे पहा या ठिकाणी स्पेलिंग पहा, TWENTY 24ची स्पेलिंग लिहायचं या ठिकाणी FOURTH, 24th. यानंतर पहा 20, चला 25 अशा प्रकारे लिहायचं. त्याची स्पेलिंग पहा, TWENTY 25th, FIFTH, 25thच्या नंतर आहे 26th. मग पहा या ठिकाणी TWENTY 26th, SIXTH, sixth अशा प्रकारे लिहायचं. अशाच प्रकारे आपण पुढच्या पण स्पेलिंग, चला 27th, 27ची स्पेलिंग पहा, TWENTY SEVENTH, 27. 27च्या नंतर 28th, TWENTYEIGHTH, 28th. आणि यानंतर पहा नेक्स्ट 29th, 29th अशा प्रकारे लिहायचं. त्याची स्पेलिंग पहा, TWENTY 29th, NINTH, 29th अशा प्रकारे लिहायचं. 29च्या नंतर पहा 20. आता हे 20 जे आहे या ठिकाणी अशा प्रकारे लिहायचं. त्याची स्पेलिंग पहा या ठिकाणी 30 जो आहे या ठिकाणी 29च्या नंतर 30 जो आहे, 30 हा जो नंबर आहे, अशा थर्ट असं लिहायचं. आणि पहा या ठिकाणी THIRTIE, third अशा प्रकारे त्याची स्पेलिंग आहे. यानंतर नेक्स्ट आपला ordinal number पहा. पहा, नेक्स्ट आपला 31 अशा प्रकारे लिहायचं आणि पाहायचं THIRTY 31st. आता हे 31st असं याचं वाचन करायचं. 31st, FIRST, 31st. यानंतर 30, 31st, 32nd, 32nd अशाच प्रकारे याचं लिखाण करायचं असतं. यानंतर पहा या ठिकाणी 40ची स्पेलिंग पहा या ठिकाणी कशा प्रकारे लिहायचं. FORTIETH, fourth, fourth. आता फिफ्थ, फिफ्थ पहा या ठिकाणी fifth, FIFTIETH, fifth अशा प्रकारे. आता सिक्स्थ, 60, सिक्स्थ, 60ला सिक्स्थ असं म्हणायचं. SIX, sixth S अशा प्रकारे स्पेलिंग लिहायचं. यानंतर seventh, SEVENTH, seven, 70 म्हणतो तर सेवन्टीन्थ अशा प्रकारे याचं वाचन केलं जातं. यानंतर आहे 80. 80चं वाचन पहा या ठिकाणी स्पेलिंग कशा प्रकारे लिहितात. EIGHT, Y या ठिकाणी येणार नाही तर IETH, eightieth अशा प्रकारे. आता नाईन्टीथ, नाईन्टीथ कसं लिहायचं पहा. NINE, NINETI. या ठिकाणी 90 म्हणलं की आपण वाय घेतो. आता ही ordinal number आहेत, क्रमवाचक आहेत संख्या या. TIETH, 19th अशा प्रकारे लिहायचं. यानंतर पहा नेक्स्ट सर्वात शेवटचा नंबर जो आहे हंड्रेडथ.
आता हंड्रेड, 100वा नंबर, 100, 100, 100. याचंच पहा या ठिकाणी वाचन 100th, HUNDRED, hundredth. अशा प्रकारे याचं वाचन केलं जातं. या ठिकाणी आपण ordinal number, cardinal number हा घटक पाहिलेला आहे. जे विद्यार्थी यश परके चॅनलला नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चला, या ठिकाणी आपण थांबूयात. भेटूयात पुढील तासिकेमध्ये. बाय.